प्रत्येक सिनेमागृहात, प्रत्येकाच्या आनंदाच्या प्रसंगात प्रत्येकालाच आवडणारे, ट्रॅव्हल करताना टाइमपास म्हणून खाणारे पॉपकॉर्न. पॉपकॉर्न तुम्हालाही आवडतात का? कमेंट करून नक्कीच सांगा. मी सुमन, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या चॅनल. विचार करत असाल पॉपकॉर्न आणि motivation यांचा काय संबंध? अगदी सामान्य दिसणारे छोटे दाणे इतक्या उष्णतेनंतर आणि दाबानंतरही चवदार आणि फुललेल्या रूपात बदलून जातात, याचा तुम्ही विचार केलात का? आयुष्य असंच असतं. तणाव आणि अडचणींना घाबरून जाऊ नका. ज्याप्रमाणे पॉपकॉर्न बनण्यासाठी उच्च उष्णता आणि दाबातून जावं लागतं, त्याचप्रमाणे आपलं ध्येय, आपला गोल अचीव करण्यासाठी आपल्याला प्रॉब्लेम्सचा सामना करावा लागतो. आपल्या आयुष्यात ना आव्हाने येतात, प्रॉब्लेम्स येतात, ते आपल्याला मजबूत बनवतात. त्यांचा सामना करा. प्रत्येकामध्ये काहीतरी खास दडलेलं असतं, स्पेशल असतं. प्रत्येक पॉपकॉर्नच्या दाण्याच्या आत काहीतरी खास असतं. त्याला योग्य वातावरण आणि योग्य वेळ हवा असतो. आपल्या सर्वांमध्ये सुद्धा काहीतरी गुण, टॅलेंट दडलेला असतो. तुमच्यातलं तो गुण ओळखा. आपल्या आयुष्यात चढउतार येतात, तेव्हा खूप बदलावसुद्धा येतात. बदलावाला कधीही घाबरून जाऊ नका. पॉपकॉर्न बनण्यापूर्वी आणि नंतर काय फरक आहे? त्याचप्रमाणे जीवनात बदल आवश्यक आहे. नवीन आव्हानांना घाबरू नका, ते तुम्हाला अनुभव देऊन जातात. बदल स्वीकारा. काही जणांना आपल्या आयुष्यामध्ये बदल स्वीकारत नाहीत आणि जगणं कठीण करून बसतात. तर काही जण बदल स्वीकारतात आणि जगण्याची आशा सोडून देतात. तर काही जण नशिबाला दोष देतात, तर काही जण इतरांना दोष देऊन जातात. बदल स्वीकारा. हा बदल तुम्हाला पुढे घेऊन जाईल, तुम्हाला जगण्याची उम्मीद, आशा देईल. आयुष्यात जेही बदल होतात ना, ते सकारात्मक दृष्टीने बघा. पॉपकॉर्न आपल्याला शिकवतात, जीवनातल्या अडचणींना घाबरू नका. स्वतःचा गुण ओळखा, कला ओळखा आणि बदल स्वीकारा. जेव्हा तुम्ही पॉपकॉर्न खाल ना, तेव्हा तेव्हा सकारात्मक गोष्टी लक्षात ठेवा आणि पॉपकॉर्न सारखे मजबूत बना. सकारात्मक विचारांचे बना, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.